आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. तरुणांनो, नोकरीच्या मागे न लागता व्यावसायिक बना असे नमूद करणारे व्यावसायिकांसाठीचे वर्कशॉप महाराष्ट्र बिझनेस क्लब व दसबा फाउंडेशनच्या वतीने रोहा धाटाव येथील आर I R C हॉलमध्ये दोन सत्रांमध्ये घेण्यात आले. यावेळी रोह्यातील पंचवीस व्यावसायिकांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या सन्मान सोहळ्यास मोठ्या संख्येने व्यावसायिक उपस्थित होते. रायगड जिल्हा तसेच रोहा तालुक्यातील विविध व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या प्रगत आणि यशस्वी उद्योजकांचा विशेष सन्मान उभय संस्थेच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी उपस्थित व्यावसायिकांना युवा बिझनेस पुणे, गरुड झेप स्वप्नांच्या दिशेने यावर सुप्रसिद्ध बिझनेस कोच विजय कोटगोंड यांचे विशेष मार्गदर्शन लाभले व तदनंतर प्रमुख मान्यवर माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते नामांकित व्यावसायिकांना सन्मानित करण्यात आले. प्रगत शेती व्यवसाय, प्लंबिंग, सुतार, construction, cutlery, cycle mart, painting, खडी क्रेशर, वीटभट्टी, केटर, फार्म हाऊस, हॉटेल व्यावसायिक, वॉटर हार्वेस्टिंग अशा विविध क्षेत्रात अग्रेसर असलेले व्यावसायिक यांचा विशेष सन्मान या कार्यक्रमात या संस्थेच्या माध्यमातून करण्यात आला. त्यामध्ये अर्जुन गोरिवले, नरेंद्र जाधव, मंगेश भोईर, जितेंद्र गिजे, गीतराज म्हस्के, धर्मराज माने, अशोक कोतवाल, सुमित गोपिलकर, रामचंद्र नागती, सखाराम बर्जे, अनंत मगर, नितीन बामुगडे, नारायण भोसले, नारायण कानेकर, नामदेव मस्कर, राजेश कदम, निवास पवार, अभिषेक गोतावडे, अक्षता शिंदे, रुचिका जैन, विजय जाधव, मनीष किरीट, गणेश भोगटे, पराग मोरे आदींसह पंचवीसहून अधिक व्यावसायिकांना यावेळी सन्मानित करण्यात आले. माजी आमदार अनिकेत तटकरे, पी पी बारदेसकर यांनी मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमास विजयराव मोरे, शंकर भगत, सुरेश मगर, रामचंद्र सकपाळ, अनिल भगत, मिलिंद आष्टीवकर, अमित घाग, सुहास खरिवले, रवींद्र मरवडे सह महाराष्ट्र बिझनेस कोच विजय कोटगोंड, मुख्य समन्वयक योगेश कडवेकर आदी मान्यवर आणि व्यावसायिक बहुसंख्येने उपस्थित होते. दसबा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश बामुगडे यांनी प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन सतीश भगत यांनी केले. कार्यक्रमासाठी दसबा फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. बी बी एल मराठीसाठी प्रतिनिधी शशिकांत मोरे, रोहा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.